श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिंधोश्च ज्ञापनं सार संपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1399व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज माघ शुद्ध चतुर्दशी, शुक्रवार, दिनांक 24 फेब्रुवारी 2024. उपदेशामृत संग्रह भाग 5 या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, दिनांक 1/10/1989 रोजी परमपूज्य सद्गुरूंनी केलेल्या अमृतवाणीतील काही अमृतकण. पुढील प्रश्न आहे, ग्रहांच्या वक्रगतीचा मानवावर वाईट परिणाम होतो का? परमपूज्य महाराजांनी आपल्या प्रासादिक वाणीतून खुलासा केला की अपरिपक्व बुद्धीच्या लोकांना वाईट विचार सुचणे, स्वतःच्या बुद्धीनुसार स्वतंत्र व चांगला निर्णय न घेता येणं हे सर्व ग्रहमानाच्या वक्रगतीचे परिणाम आहेत. वक्रगती म्हणजे घड्याळाचे काटे जसे उलट फिरतात त्याप्रमाणे ग्रहांची गती असणे. ग्रहांच्या फिरण्याच्या गतीमुळे कित्येक वेळा शनीची गती वक्र होते. कालांतराने ती गती सरळ होते, म्हणजे ग्रह मार्गी लागतात. जेव्हा शनी वक्री असतो तेव्हा सरळ होणारे काम, सहजपणे होणारे काम सुद्धा काही कारण नसताना पुढे ढकलले जाते, उशिरा होते, त्यामुळे त्रास होतो, मानसिक क्लेश वाढतात. शनीला सर्वात मोठे कोर्ट म्हणजे सेशन कोर्ट मानले आहे. त्याच्या वक्रगतीचा सर्वांना जास्त त्रास होणार हे उघड आहे. या काळात सूर्यास्तापासून ते सूर्योदयापर्यंत जास्त त्रास होतो, कारण ह्या काळात वाईट शक्ती वाढत असतात. सूर्याचा प्रकाश दिवसभर जोपर्यंत असतो तोपर्यंत त्रास कमी होतो, म्हणून अशा वेळी आम्ही लोकांना दिवसा काम करायला सांगतो. महाभारतात महान तपस्विनी द्रौपदीचे वस्त्रहरण झाले त्यावेळी आकाशात ग्रहांची स्थिती वाईट होती, विचित्र होती. भगवंत अदृश्य रूपाने तिथे हजर होते. त्यांनी वस्त्रे पुरवली ही गोष्ट निराळी, परंतु वस्त्रहरणाची घटना घडली हेच वाईट झाले. भगवंताच्या हयातीत अशा गोष्टी घडाव्यात याचे नवल वाटते, हेच वाईट झाले. म्हणून भक्तांना कमी त्रास व्हावा यासाठी वाईट ग्रहमानाच्या वेळेस त्यांना सावध करण्याची आम्ही सूचना देतो. पुढील प्रश्न आहे, घरात पूजेसाठी ठेवायची देवाची मूर्ती कशी असावी?
परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की ही गोष्ट दिसायला जरी लहान असली तरी खोल विचार करण्यासारखी आहे. गणपतीच्या 10 दिवसात कशा स्वरूपाची मूर्ती आणावी व तिची प्राणप्रतिष्ठा करावी ह्याचे लोकांना ज्ञान नाही. गणपती हा देवगण, मनुष्यगण व राक्षसगण या तिन्ही गणांचा अधिपती आहे. ती अत्यंत श्रेष्ठ देवता आहे. गणपती उत्सवाच्या वेळी असो किंवा कायम पूजेसाठी घरात मूर्तीची स्थापना करायची असो, धर्मशास्त्राप्रमाणे ती पद्धत समजून घ्या. मूर्ती व्यवस्थित मांडी घातलेली असावी. प्रसन्न चेहऱ्याची व एका हाताने आशीर्वाद देणारीच असावी. मूर्तीच्या डोक्यावर टोप असावा. मूर्तीत कसलाही ओंगळपणा नको. गणपती ही मंगलमूर्ती आहे. तिचे रूप परंपरागत व चांगले पाहिजे. वेड्या वाकड्या रूपाची प्राणप्रतिष्ठा करू नका. पूर्ण विचारांती देवाची मूर्ती घरी आणा व व्यवस्थित प्राणप्रतिष्ठा करा. कोणी मोदक खाणाऱ्या गणपतीची मूर्ती बसवतात, परंतु गणपती ही खादाड देवता नाही. कोणी उंदरावर बसवलेल्या मूर्तीची किंवा पशु पक्षी यावर बसलेल्या मूर्तीची स्थापना करतात, हे चूक आहे. बाहेरगावच्या एका उत्कृष्ट मूर्तिकाराने सिंहाच्या डोक्यावर हात ठेवलेली गणपतीची मूर्ती मला अर्पण करण्यासाठी आणली होती, पण मी ती त्याला परत दिली. अशा मूर्तीची स्थापना करता येत नाही, कारण देवाबरोबर त्या पशुपक्षाचीही स्थापना होत असते हे लक्षात येत नाही. मूर्तिकार राजकीय प्रवाहाप्रमाणे भोवतालच्या परिस्थितीप्रमाणे मूर्तीला स्वरूप देतात. कोणी पांढरी किंवा काळी टोपी घातलेली मूर्ती बनवून विकतात, हेही स्थापनेसाठी चालत नाही. उभी मूर्ती देखील नको. तुम्ही घरात देवाला सतत उभेच ठेवणार का? आजकाल निरनिराळे तुकडे एकत्र केलेली गणपतीची मूर्ती लग्नपत्रिकेवर छापतात, हे देखील नको. हाताचा तुकडा वेगळा, पायाचा तुकडा वेगळा, इतर अंगाचा तुकडा वेगळा, अशी तुकडे जोडून केलेली मूर्ती चालत नाही. वेगवेगळ्या तुकड्यांचे अवयव गोळा करून गणपतीच्या मूर्तीचा फोटो किंवा छापील कॅलेंडर घरात ठेवू नका. हे ठेवणाऱ्यांना नंतर जबर शिक्षा होते. लोक मोठ्या हौसेने मोत्यांचे, मण्यांचे गणपती तयार करतात. हाही तुकडे जोडण्याचाच प्रकार आहे. हेही घरात नसावे. गणपतीच्या हातात एखादी व्यक्ती आहे, मोदक देत आहे, अशा प्रकारचे चित्र काही जण काढतात. आपण लहान मुलांना खाऊ देताना तो सोडू नये म्हणून हातात देतो. गणपतीचे रूप दर्शनीयच असले पाहिजे, खादाड नको. आपण मनोभावे नमस्कार करावा व त्याने खात बसावे अशा रूपाचे चित्र काढणे योग्य नाही.
लग्नपत्रिकेवर गणपतीचा फोटो छापताना तो काल्पनिक असावा. प्रत्यक्ष मूर्तीचा फोटो घेऊन नंतर त्याचा ब्लॉक बनवून छापू नका, कारण लग्नानंतर ह्या लग्नपत्रिका फाडल्या जातात, केराच्या टोपलीत टाकल्या जातात. काल्पनिक फोटो मुळात चुकीचा असतो, तो पत्रिकेवर चालतो. म्हणून ऑफिसमध्ये, कार्यालयात फोटो कॅलेंडर लावताना ते काल्पनिक चित्राचे असावे. आपल्याकडून कोणत्याही प्रकारे देवाचा अपमान होणार नाही याची काळजी घ्यायला पाहिजे. कित्येक घराण्यात अज्ञानाने चुकीच्या मूर्तीची स्थापना केली जाते. नंतर जेव्हा फटके बसतात तेव्हा घरातील मुख्य व्यक्ती हादरते. असे फटके का बसतात हे कळत नाही. त्यांची व आपली भेट झाली तर आम्ही व्यवस्थित चौकशी करतो, जीवनात काय काय केलं, गणपतीच्या दिवसात मूर्ती कशी बसवली. नंतर तो आमच्यापाशी युक्तिवाद करतो की त्यात त्याचे काय चुकले. बाजारात मिळणारी मूर्ती पैसे देऊन विकत आणली व स्थापना केली, पण मूर्ती कोणी घेतली? तुम्हीच ना. तिची स्थापना कोणी केली? तुम्हीच ना. ह्या गोष्टीचा संपूर्ण विचार अगोदर करायला पाहिजे. ज्यांची आपण जन्मभर पूजा करणार त्या मूर्ती व्यवस्थित तपासून घ्यायला पाहिजेत. हल्ली मूर्तिकार मूर्ती मोठी दिसावी म्हणून पोकळ बनवतात, तसेच नाजूक बनवतात, त्यावर नक्षीकाम करतात व आकर्षक रूप देतात. लोक हौसेने त्या मूर्ती विकत घेतात व कपाटात ठेवतात. हळूहळू त्या कपाटातून देवघरात आणल्या जातात व त्यांचीही पूजा चालू होते. पोकळ मूर्तीची कधीही पूजा करू नका. पूजा करताना मूर्ती ही भरीवच असली पाहिजे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या अमृतकणाच्या पुढील भागाचे पठण उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.